चला आज आपण बनवूया तांदळाचे खुसखुशीत असे वाफेवरचे पापड. ते एकदम याचा आपण याच्यात पापड खार नाही टाकला, काहीच नाही टाकला, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले पापड तयार झाले. हे बघा एकदम सॉफ्ट, बघा केवढा मोठा झाला आहे पापड. तर चला आपण झटपट असं रेसिपीला सुरुवात करूया. आणि कमी तेलकट, तेल अजिबात पित नाहीत. तांदळाचे पापड बनवण्यासाठी आपण एक कप घेतलं इथे तांदळाचं पीठ. मी मागं तुम्हाला तांदळाचे पापड बनवून दाखवले होते, तेच पीठ आहे. मुग मुगाची डाळ पण टाकलेली नाही त्यात, आपण तेच पीठ आहे. एक कप घेतले. आता याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे. एक चम्मच जिरे आणि एक चम्मच मैदा घेतला आहे. मैद्यामुळे ना एकदम खुसखुशीत होते, त्याच्यात पापड खार टाकायची अजिबात गरज लागत नाही. थोडंसं लाल मिरची पावडर टाकले. आता आपण इथे एक कप पाणी बघू, तुम्हाला मी सांगते आणि किती लागतंय ते. पहिले एक कप घेतले आपण पाणी, तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचे. पूर्ण पाणी याला बघा दीड कप लागले आणि छान मिक्स करून घेतले आपण. आता इकडे मी एका टोपामध्ये दोन तांबे पाणी ओतले आणि याला वरून असा कॉटनचा व्हाईट पातळवाला कपडा बांधायचा आहे. आता पाणी छान उकळी येऊन द्यायची पाण्याला, म्हणजे याला ना वाफा येते आणि कपड्यामधून वर. हे पहा कपड्यामधून वर वाफा यायला लागल्या. आता याच्यावर आपल्याला एका पळीच्या साहाय्याने असे छोटे छोटे पापड बनवून घ्यायचे. एकदम मस्त असे बनतात पापड. पापड खार नाही काय नाही टाकायचं, एकदम खुसखुशीत होतात. हे असे व्यवस्थित आपल्याला पापड बनवून घ्यायचे. छोटे छोटेच करूया आपण. आणि याला झाकून ठेवायचे आपल्याला. बघा असे चार बनवलेत मी, झाकून ठेवायचे आणि दोन ते तीन मिनिटच ठेवायचे. हे पहा पापड छान आपले तयार झाले. तर बघा मी दोन पापड काढताना कॅमेरा बंद पडलेला आहे. बघा असे काढून घ्यायचे आणि छान याला उन्हात आपल्याला ना वाळून घ्यायचे. तसे दोन तीन मिनिटच ठेवायचे, जास्त वेळ नाही, अजिबात चिटकत नाही. तर मी सगळे पापड अशा पद्धतीने बनवून घेते आणि आपण याला कडक असं उन्हात वाळून घेऊया. असेच काढायचे, चिटकत नाही तर काय नाही, अजिबात व्यवस्थित निघतात, सहज निघतात. कडक उन्हामध्ये वाळूया, म्हणजे त्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा आपण ना याला कडक उन्हामध्ये मी दोन दिवस वाळून घेतले तर आणि छान पापड आपले कडक वाळले तर मस्त असे पापड आपले तयार झाले. तर मी तुम्हाला तळून दाखवते. आता पापड तळण्यासाठी आपण इकडे तेल गरम करून घेतले. तेल व्यवस्थित कडक गरम झाल्यानंतर आपण एक पापड टाकूया. हे बघ, खूप मस्त असा पापड तयार होतो आपला, झटपट असा आहे. हे बघा पापड मस्त फुलले. याच्यात लाल मिरची पावडर टाकले ना आपण, तर त्यामुळे तुम्हाला याचा कलर थोडासा लाल वाटेल. कोथिंबीर पण टाकलेली आहे आपण थोडीशी याच्यामध्ये. हे पहा अशा पद्धतीने मस्त खुसखुशीत आपले पापड तयार होतात.
पापड मी तुम्हाला आता तोडून दाखवते. बघा पापड केवढा मोठा झाला आहे, पापड पापड केवढा होता आणि केवढं झालं आहे बघा. मस्त असं आपलं पापड तयार झालं आहे. बघा अजिबात तेल पीत नाही अशा पद्धतीने केले तर. हे पहा तेलकट पण नाही तर तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा.